तळोजा ते पोलादपूर भविष्यात पुन्हा अशी घटना घडल्यास हिंदू समाज आक्रमक होणार, उमेश गायकवाड. महाडमध्ये हजारो सकल हिंदू बांधवांचा प्रांताधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा. 5 दिवसांपूर्वी बकरी ईदच्या दिवशी महाड तालुक्यातील इसाणे कांबळे येथे झालेल्या गोवंश हत्या प्रकरणाची आगामी काळात तळोजा ते पोलादपूर पर्यंत पुनरावृत्ती झाल्यास हिंदू समाज आक्रमक होईल, असा रोखठोक इशारा हिंदू सकल समाजाचे प्रमुख कार्यकर्ते उमेश गायकवाड यांनी आज महाड येथे सकल हिंदू समाजाच्या हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये निघालेल्या विराट मोर्चाला सामोरे जाताना दिला. मागील वर्षभरातील महाड तालुक्यातील ही तिसरी संतापजनक घटना असून या घटनेचे तीव्र पडसाद संपूर्ण रायगड जिल्ह्यात उमटल्याचे दिसून आले होते. आज 14 तळे येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विराट मोर्चा हुतात्मा कमलाकर दांडेकर चौकातून बाजारपेठेमधून प्रांताधिकारी कार्यालयावर धडकला. यावेळी उमेश गायकवाड यांनी सर्वांच्या वतीने उपस्थित जनसमुदायाला मार्गदर्शन केले. आपल्या सुमारे 15 मिनिटांच्या आक्रमक भाषणामध्ये उमेश गायकवाड यांनी इसाने कांबळे येथे झालेला हा गोवंश हत्या प्रकरणाचा विषय हिंदू मुस्लिम धर्माचा विषय नसून त्या पलीकडे पोचला असल्याचे नमूद केले. हिंदूंवर अशा पद्धतीचे मोर्चे काढण्याची वेळ का येते याचे कारण स्पष्ट करताना योग्य वेळी रक्त सांडावयास एकत्र येण्यास हिंदू कमी पडत असल्याचे सांगून या ठिकाणी हिंदुत्ववादी होण्यास आपण विसरलो असल्याचे नमूद केले. आज गायीचे रक्त पाहायला लागते याचे कारण आपण संघटित होत नाही याबद्दल खंत व्यक्त करून आज जन्मलेली वज्रमूठ कायम घेऊन भविष्यात याच पद्धतीने अशा घटनांना सामोरे जावे लागेल असे सांगितले. आज केवळ समाजातील 16% हिंदू कडवट असून तो 60% होण्याची गरज असल्याचे सांगतानाच असे झाल्यास राजकारणापेक्षा राष्ट्रकारण, धर्मकारण, अर्थकारण व संस्कृती कारणाची रेष मोठी होईल व असे समाजकंटकांना समोर येणे मुश्किल होईल असा विचार त्यांनी यावेळी मांडला.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाय, नंदी, वासरू यांची हत्या करण्यास मज्जाव असताना, असा आदेश असतानाही या सगळ्या लिटमस टेस्ट हेतुपुरस्सर घेतल्या जात आहेत. दोन समाजामध्ये तेढ व्हावी, अडी व्हावी या पद्धतीने घेतल्या जातात. हिंदू समाज सहिष्णू आहे, सहनशील आहे, तो सहन करतोय, कायद्याच्या मर्यादा जाणतो, संविधानाचा सन्मान करतो. म्हणून हिंदूंना संविधानिक मर्यादेमध्ये आत्ता पोलिसांवरती कसायांनी हमले केले तरी देखील आपल्या मर्यादा सांभाळत प्रशासनाला निवेदन आज केलेलं आहे. आणि या निवेदनासमोर सकल हिंदू समाजानं आवाहन केलं, जर आता हे शेवटचं आहे, कारण शेवटी कोणत्याही एखादा सहिष्णू स्वभाव असेल त्याची पण मर्यादा असते. अति सर्वत्र वर्जते या न्यायाने अति सहिष्णू झालं त्याचे गैरसमज होतील. त्यामुळे समाजाने आज निवेदन देताना ताकीद दिली प्रशासनाला, यापुढे जर रायगड जिल्ह्यामध्ये एकही गौवंशाची हत्या झाली तर झालेल्या घटनेला समाज जबाबदार धरला जाणार नाही, ती प्रशासनाची जबाबदारी असेल आणि प्रशासनानं अशा तयारी कराव्यात असं निवेदन आज सकल हिंदू समाजावतीने दिलं.